आणि कुणी काय खावं हे महापालिकेने आणि सरकारने ठरवू नये असं राज ठाकरेंनी म्हटलंय. मांस विक्री बंदीच्या निर्णयावरनं राज ठाकरेंनी संताप व्यक्त केलाय. स्वातंत्र्य हिरावून घेता हा कुठला स्वातंत्र्य दिन आहे असा प्रश्न त्यांनी केलाय. स्वातंत्र्य दिनी बंदी हा मोठा विरोधाभास आहे असं राज ठाकरे म्हणतात. राज्यामधल्या अनेक महापालिकांनी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांस विक्री बंदीचा आदेश केलेला आहे आणि तो न पाळणाऱ्यांवरती कारवाई असेल. कत्तलखाने आणि मांस विक्री करणारी दुकानं बंद ठेवण्याचे हे आदेश आहेत. मात्र यावरती आता सर्व स्तरातून टीका होते. राज ठाकरे यांनी सुद्धा यावर उपहासात्मक टीका केली आहे.
मलाही माहित नव्हतं की अशा प्रकारचा निर्णय आहे, पण ज्यावेळी मी बघितलं तर अनेक महानगरपालिकांना मी विचारलं की तुम्ही का असा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी अठ्ठ्याऐंशीचा जी आर मला पाठवला आणि त्यांनी हे देखील पाठवलं की दरवर्षी ते अशा प्रकारचा निर्णय घेत आहेत. अगदी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी घेतलेल्या निर्णयाची प्रत त्यांनी मला पाठवली, जी तुमच्याकडे मी कधीही त्या ठिकाणी देऊन देईल. शेवटी सरकारला कोणी काय खावं हे ठरवण्यात काही इंटरेस्ट नाही. आमच्यासमोर खूप प्रश्न आहेत. ते काही लोक तर इथपर्यंत पोहोचले की ते शाकाहारी खाणाऱ्यांना नपुंसक म्हणायला लागले, इथपर्यंत लोक पोहोचायला लागले. तर हा मूर्खपणा बंद केला पाहिजे.
महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाहीत आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय? आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये.